सध्या माधव भंडारी फार त्यांना चिंता आहे, चिंता अशीच आहे आणि ते मला वाटतं की माधव भंडारींना ते आत्ता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची इच्छापूर्ती काही होत नाही आहे, त्यामुळं बिचारांना असं काहीतरी स्टेटमेंट करून खळबळजनक त्यांना मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी आणि संवैधानिक पदापासून दूर ठेवल्यामुळे ते मिळवण्यासाठी त्यांचा खटाटोप असू शकतो. जे आरोप माधव भंडारींनी केलेत, खरं म्हणजे एखाद्या रस्त्यावरच्या सडकच्या माणसाने करावेत अशा प्रकारचे आरोप आहेत. आणि हे आरोप करत असताना त्यांच्याकडे कुठला पुरावा आहे? एखाद्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध अशा प्रकारचा गंभीर आरोप करणं म्हणजेच माधव भंडारींच्या अलीकडे अकलेचे दिवाळेच निघाले तसं म्हणायला हरकत नाही.
शरद पवार आणि अजित पवारांची एक बैठक झालेली आहे. साखर संकुलाच्या बैठकीनंतर दोघे जण एकत्र भेटले.
काय आहे, सध्या अलीकडे खूप जोरात मोठे पवार, लहान पवार, मोठे बंधू, लहान बंधू, ठाकरे बंधू वगैरे असं सगळं चाललेलं आहे. आता ते दोन बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, मग आता काका पुतण्या एकत्र येतील तर काय हरकत आहे असं त्यांना वाटत असावं आता. आणि भेटी गाठी काही निव्वळ एकत्र येण्यासाठी असू शकतात असं नाही, काही कार्यक्रम असतात सार्वजनिक किंवा जनतेच्या हिताचे कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी ते जाऊ शकतात.
जिथे माधव भंडारी होते त्याच कार्यक्रमामध्ये सनातन संस्थेचे अभय वर्तक यांनी मागणी केली की अनिसला परदेशातून पैसे येतात, त्यांच्यावर नक्षलवादी चळवळीशी संघटना म्हणून त्यांना जाहीर करा, अशी त्यांनी मागणी केली आहे. अनिसनी पसरलेला नॅरेटिव्ह हिंदुत्ववादी संघटनांना न्याय मिळणारा नाही असं त्यांचं वर्तक यांनी.
<laughs> वर्तकजींना किंवा आता भाजपला किंवा भंडारींना 11 वर्ष झाले, गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे. कोण अडवलंय तुम्हाला? कोणाचा पैसा आहे? तो काय करत होता? झोपा काढत होता? तुम्ही ही सगळी चौकशी करून जर कोणी पुरावे असते तर सगळ्या कारवाई करा. या राष्ट्राच्या विरोधात जो कोणी काही काम करेल त्याला कोणीही समर्थन देण्याचं कारण नाही. बोलघेवडेपणा कशाला करताय आणि बोलघेवडेपणा करून काय दाखवू इच्छिता? तुमच्या हातात सत्ता आहे, पॉवर आहे, त्याचा उपयोग करा आणि राष्ट्रविरोधी ताकद आहे ते शोधून काढा.
आता सनातन म्हणतायत आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून सर्वाधिक गोमांस मांसमध्ये एक्सपोर्ट होत आहे. म्हणजे सगळ्यात जास्त गायी कधी काटल्या जात असतील तर आत्ताच कापत आहेत. गोमांस विक्रीमध्ये किती प्रचंड वाढ झाली. आता ह्याचं उत्तर जर आम्ही मागितलं तर त्यांना दुःख वाटेल. त्या धंद्यात कोण कोण आहेत, हा कुठला सनातन सांगताय तुम्ही? त्यामुळं अशा प्रकारचे काही आरोप किंवा बोलण्यापेक्षा कृती करा, कारवाई करा आणि दाखवून द्या तुमच्यामध्ये दम आहे ते.
मग ज्योतिषपीठाचे शंकराचार्य प्रज्ञानंद सरस्वती असं म्हणाले की औरंगजेबाच्या कबर ही महाराष्ट्रात नकोच हवी, ते याआधीच पूर्ण काढून फेकायला पाहिजे आणि कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी योगी आदित्यनाथ यांचा आदर्श घेऊन पावलावर पाऊल ठेवून राज्यकारभार करा.
सगळेच पुरातन स्थळ पाडून टाका. जो इतिहास नव्यानं लोक, जग कुठे चाललाय आणि तुम्ही कबरीच्या मागे फिरताय. म्हणजेच आता पुन्हा काम सोडून, धंदे सोडून, रोजगार सोडून, देश सोडून, शेतकरी, शेतमजूर हे सगळं सोडून कबरीच्या मागे भोवताल, अभी मैं कबर खोदूंगा, अभी मैं कबर खोदूंगा असं म्हणून भांगडा नाचा त्याच्या कबरीच्या पुढे. म्हणजे असुरी आनंद मिळेल आणि पुन्हा दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल, भांडणं निर्माण होतील आणि मताची पोळी खाता येईल. हा उद्देश कदाचित त्यांचा असेल. आता या पद्धतीनं हे जे काही मंडळी करतात, खरं म्हणजे साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, हे साधू संत आम्ही पूजणारी माणसं आहेत, महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि अशा याच्यामध्ये शंकराचार्यांचं म्हणणं हे छत्रपती शिवरायांचं शौर्य हे लपवण्याचा, पडदा घालण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का, असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो.
फडणवीसांनी योगींच्या पावलावर चालावं असा सल्ला दिला.
आता योगीजींच्या पावलावर चालावं किंवा कोणाच्या पावलावर चालावं, सध्या जर यांची पावलं दिल्लीच्या दिशेनं जात असतील तर ते योगींच्या पावलानं जाऊन मिळेल की स्वतःच्या पावलानं मिळेल हे देवेंद्रजी ठरवतील. त्यांना कोणत्या पावलानं जाऊन दिल्लीच्या तख्तापर्यंत पोचता येईल, योगीच्या पावलानं जाऊन पोचता येईल की महाराष्ट्राच्या विचारधारेला पावलानं पोचता येईल, हे ते ठरवतील.
छगन भुजबळ म्हटले, बचेंगे तो और लढेंगे.
चांगलं आहे बोलायला. आता ते लढाईचं वय त्यांचं राहिलं नाही म्हणून लवकर तयारी करावी आणि लढाईसाठी मैदानात उतरावं, आम्हालाही सोबत घ्यावं त्या लढाईत. आम्ही तयार आहोत ओबीसीची लढाई जर म्हणत असतील तर. आणि आता बाकी मंत्रिपदाची लढाई म्हणत असतील तर त्यांना आहे आता ते काय संधी कधी मिळते. आम्हाला वाटत होतं की ओबीसीचा मुख्यमंत्रीच होईल त्यावेळेस भुजबळ साहेब मैदानात उतरले त्यावेळेस, पण साधं मंत्रिपदही मिळालं नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे ओबीसींचा वापर करून कसं फेकलं जातं हे आता महायुती सरकारमध्ये दाखवून दिलं आहे. दाखवायचे आणि खायचे दात कसे वेगळे आहेत, त्यामुळे त्यांच्या वेदना स्वाभाविक आहेत. पण ते बचेंगे तो और लढेंगे हे ओबीसीची लढाई असेल तर आम्ही लवकर तयारी करावी, आम्ही सोबत आहोत.
हो, नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा आरोप असलेल्या विक्रम भावेच्या पुस्तकाचं प्रकाशन आज कोल्हापूरमध्ये होतं आणि त्याला विरोध देखील होत आहे.
हा?
नरेंद्र दाभोळकरच्या हत्येचा आरोप असलेल्या विक्रम भावेच्या एका पुस्तकाचं प्रकाशन होतं. त्या हत्या प्रकरणावर ते पुस्तकाने त्याला साधा विरोध देखील कोणाकडून.
नाही, असं आहे की आता नरेंद्र दाभोळकरांची हत्या कोणी केली ते सगळ्यांना जगजाहीर आहे, ते सजाई झाली, आरोपी आहेत, पकडले गेले. त्यामुळे हे पुस्तकं लिहून यांना काय साध्य करायचं आहे? त्या पुस्तकाचं मला माहित नाही नेमका काय पुस्तकात आहे. त्यांनी लिहिलेलं पुस्तक खून करणाऱ्यांच्या विरोधात आहे की खून करणाऱ्यांच्या बाजूला आहे याचा मथळाच मला माहित नाही किंवा त्याचा प्रस्तावनाही मला माहित नाही. त्यामुळे मी त्यावर अधिक बोलणं उचित होणार नाही.
संदीप पात्रा म्हटले की राहुल गांधी विदेशात जातात आणि निवडणूक आयोगाचा आणि यांचा अपमान करतात, नेहमी ते करत आलेले आता.
संदीप पात्रा भाजपचे राष्ट्रीय, नाही, मी त्यावर अधिक बोलणार नाही कारण मला मी वाचलं नाही. पण एक खरं आहे की यांची पद्धत काहीतरी चुकीचं जायचं आणि चुकीची माहिती घ्यायची, त्याच्या आधारावर अशा प्रकारचे स्टेटमेंट करायचे आणि एक वातावरण खराब करायचं, दूषित करायची ही नेहमीची पद्धत राहिली आहे. मला परत तो प्रश्न विचारा म्हणजे मी त्याला उत्तर.
राहुल गांधी विदेशात जाऊन भारतीय निवडणूक आयोगाची बदनामी करतात असं.
असं आहे की अरे राहुल गांधी काय आता लगेच मोदीजी गेले होते, ट्रम्पना भेटून आले, त्या देशातील गुप्तचर यंत्रणेच्या प्रमुख, मला वाटतं त्यांचं नाव गेबार्ड, सुनीता गेबार्ड यांनी तिथेच ते स्टेटमेंट केलेलं आहे. ते काय राहुल गांधींनी केलेलं आहे काय? आणि तुमचे जुने स्टेटमेंट काढा. सांबितला सांगतोय तो वाचाळवीर आहे सांबित, त्याला काय तो बडबड करतो, काहीतरी खळबळ उडवून देणार आहे. तो कुठल्याही पुराव्यानिशी बोलत नाही आणि त्याची सवय होऊन गेली आहे. कोण राहुल गांधींची तुलना तू काय करू शकतो? राहुल गांधी जर बोलत असतील आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या तुम्ही बेमानी करून लढल्यात, त्याचं दुःख तुम्हाला आहे का? आणि कधी त्यांनी स्टेटमेंट केला ईव्हीएमच्या संदर्भात? सगळ्या परदेशी मोठमोठ्या परदेशातील मोठमोठ्या लोकांनी या संदर्भात त्यांची भूमिका मांडलेली आहे. गेबार्डनी भूमिका मांडली आहे, त्याचं उत्तर द्या ना.
की जर ईव्हीएम मध्ये घोटाळा होऊ शकतो तर मग त्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही? ते एका लाईनीमध्ये म्हणताय की असा काही प्रकार होत नाही. हे हुशार आहेत या देशातील निवडणूक आयुक्त आणि त्या अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख गेबार्ड मॅडम त्या मूर्ख आहेत असं संबित पात्राला म्हणायचं काय? हे आरोप करत असताना तोंडाचीला जरा जीभ नसल्यासारखं करू नये आणि जीभ आहे म्हणून वाटेल ते बोलू नये.
बीडला एक प्रकरण घडलं होतं. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून एक तरुणीने आत्महत्या केली होती. एक महिना या घटनेला लोटला. अजूनही त्याच्या कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या कुटुंबियांनी पत्रही लिहिले.
उपमुख्यमंत्री व्यस्त आहेत जास्त, त्यामुळे बीड असेल. आता बघा हे सगळं महाराष्ट्रात काय चाललंय. एक कुंभमेळा नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा असताना नाशिक जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी जी वणवण चाललेली आहे, एक महिलांचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे की तिकडे कुंभमेळ्याला पाणी लागतं, कुंभमेळ्याची जोरदार तयारी, 5,000 कोटी खर्च करणार आणि महिला जीव धोक्यात घालून पाणीसाठी विहिरीत उतरताना पाहिले. कसला कुंभमेळा करताय? महिलांच्या लोकांची तहान भागवण्यासाठी तुम्हाला ते खर्च करावंसं वाटत नाही आणि दाखवण्यासाठी कुंभमेळ्याचा दिखावा करताय, हे त्यातून दिसत आहे. हे बीडमध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात असंच आहे. काय कायदा सुव्यवस्था राहिली आणि कोणाला न्याय मिळतोय महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी म्हणतील त्यांनाच तो न्याय. हे जे पाहिलंय आता काल परवा झालेलं प्रकरण, एका आमदाराच्या अट्टहासापायी एका निष्पाप अधिकाऱ्यांना आज जेलात राहावं लागतंय. एक आमदार आहे भाजपचा, जुन्या केसेसमध्ये त्या त्यांच्या आमदाराच्या नजदीकचे लोक त्यामध्ये सापडलेले आहेत. 500 लोकांच्या भरतीच्या, शिक्षकांच्या भरतीच्या प्रकरणात ते प्रकरण 17 ते 19, 17 पासून 23 पर्यंतच आहे आणि 23 मध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला अटक करताय आणि दाखवत आहेत त्याचा काही संबंध नसताना. हे कशाचं लक्षण आहे? हे सगळं जे चाललंय महाराष्ट्रात, बीडचं प्रकरण असू दे, महिलेचा, पालकमंत्री तिकडे एवढे मोठे नेते आहेत, एका मिनिटामध्ये त्याचा फैसला होऊ शकला असता. आता बीड तर हातातूनच गेलाय. कोणी पालकमंत्री होऊ द्या, कोणी किती दम देऊ द्या, बीड म्हणजे मला काल एका निवृत्त अधिकाऱ्याने सांगितलं परवाच्या दिवशी, ते असं म्हणाले की बीडमध्ये जर नवीन गाडी मोठी घेतली तर ती गाडीवर नजर पडली काही गुंडांची तर त्यांना ते खंडणी मागायला जातात. बिहारची बीड बिहारला लाजवेल अशा प्रकारची बीडची स्थिती करून ठेवली. आम्ही जर म्हणलं की एखाद्या जिल्ह्याला बदनाम करतात म्हणताय, अरे मोडून काढा साली गुंडगिरी, हरामखोरांना ठेचून काढा, दाखवा दम तुमच्यामध्ये असेल तर, पण ती तुम्ही दाखवू शकत नाही.
आणि गोष्टी करताय. एका निष्पाप महिलेला न्याय देऊ शकत असेल, हे सरकार कुठल्या कामाचं आहे?
हो, तुम्ही शिक्षक भरती प्रमाणात आता तो आरोप केलेला आहे, तो आमदार
भाऊ, तुम्ही शिक्षक घोटाळा आरोपामध्ये एक आरोप केला, आमदार कोण आहे?
भाजपचा आमदार आहे नागपूरमधला, त्याच्या इशाऱ्यावर ही कारवाई झाली आणि निष्पाप माणसाला आतमध्ये जावं लागलं. काही दोष नाही त्याचा. चौकशीमध्ये उघड होईल. ज्या माणसाने सर्व तक्रारी केल्या त्या सर्व तक्रारी त्यांनी केलेल्या तक्रारी आहेत. मग चोरालाच, तक्रारदारांना चोर ठरवायचा. सायबरमध्ये ते प्रकरणामध्ये त्याला अडकवलं, त्याची तक्रार त्यांनी केलेली. सगळ्या प्रकारच्या तक्रारी त्या अधिकाऱ्यांनी केल्या की याची चौकशी, हे असं असं घटना घडल्या आहेत आणि असा बोगसपणा केलेला आहे, ते शालांत आयडीचा वापर करून भरती झालेली आहे, याच्यावर कारवाई करायचे अधिकार हे द्या म्हणून FIR दाखल केला. पोलिसांकडे पहिली तक्रार कोणाची आहे? मी जर फाईल वाचून दाखवली तर, आणि त्यालाच अडकवण्याचं काम करताय, ते कोणाला वाचवण्यासाठी? यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या संस्था आहेत, त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून चोर सोडून संन्याशाला फाशी असा उलटा न्याय आहे आणि त्या बिचाऱ्याला अडकवण्याचं काम झालेलं आहे.
हो, तो आमदार कोण आहे थोडं स्पष्ट करा आणि तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे वगैरे काही तक्रार करणार आहे का?
नेमका तुमचा आरोप काय आहे त्या आमदारावर? कुठल्या लोकांना फायदा पोहोचला काय?
अनेक सत्ताधारी पक्षांच्या संस्था आहेत, त्यांना वाचवण्यासाठी आहे. एका आमदारांचा थोडा त्याला हर्ट झाला, त्याला आपल्या मर्जीतला माणूस बसवायचा होता या ठिकाणी, त्यामुळे षडयंत्र रचला गेला या पदावर. कारण या माणसाचं प्रमोशन होतं नरडचा, उद्या संचालक पदासाठी तो हे होता, पात्र होता, तिथपर्यंत जाऊ देऊ नये म्हणून एका ओबीसी माणसाचा बळी घेण्याचं पाप त्या आमदारांनी केलेलं आहे. मी नाव सांगेल, माझ्याकडे पुरावे येत आहेत, त्याचं नावही उघड करून मी प्रेस घेईल.
MLC की
MLA आहे, MLC नाही आहे.
Thank you.
एक प्रश्न लागू. मुंडे.